नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना आपल्याला रानभाजी बनवायची आणि खूप सोपी आहे करायला आणि खायला तर खूप छान लागते. आवर्जून तुम्ही ही भाजी कुठे तुम्हाला दिसली ना तर तुम्ही नक्की घेऊन आणि करून खाऊ शकता. आणि ह्या रानभाज्या आहे ना खाल्ल्याच पाहिजे, कारण का कसं बघा, आपण ज्या भाज्या खातो ना रोज, ज्या असतील फळभाज्या पालेभाज्या, प्रत्येक भाजीवर आहे ना पावडरी काही केमिकल वगैरे असतंच, त्याच्याशिवाय कोणतीच भाजी होत नाही. आता प्रत्येक भाजीवर औषधं वगैरे मारतात, कारण का आम्ही स्वतः बघतो, आम्ही पण शेती करतो, आम्हाला पण माहीत आहे. आणि ही भाजी ना, ही भाजी जंगलात येते आणि वेली जाते, म्हणजे वेल असतो ह्या भाजीचा. आता ही भाजी कोणी कोणी खाल्लेली आहे मला सांगा, आणि कोणाला माहीत नाही आहे तर मग खरंच तुम्ही ज्यांना माहीत नाही किंवा मग ज्यांनी खाल्लेली नाही आहे तर तुम्ही आवर्जून ही भाजी घेऊन खा. आणि ही भाजीनीचे वाटे वगैरे पण असतात विकायला, बाजारामध्ये गेले ना तर असा आपली बाजरी कशी असते, बाजरीसारखी असते ही भाजी, किंवा मग मोहरीसारखी असते. हे बघा, आता ह्या भाजीचं नाव आहे चाईचा मोहर. आता ही भाजी ना पावसाळ्यामध्येच येते आणि खरंच खूप छान लागते आणि म्हणजे त्याच्यात जास्त सामान पण टाकायला लागत नाही. आता पहिले जुने लोक ना खूप ही भाजी खायची, जेव्हापासून सुरू व्हायची ना तेव्हापासून. आणि रानभाज्यांवरती ना अजिबात काहीच नसतं, ते त्यांच्या त्यांच्या मनाने ते झाडं होतात, मोठे होतात, त्याला फूल फळ सगळंच येतं. त्याच्यामुळे ना या रानभाज्या आहे ना आपण खाल्ल्याच पाहिजे. आता ती कशी निवडायची ते मी सांगते तुम्हाला. आणि ही बघा भाजी तुम्हाला दाखवते, अशी आहे या पद्धतीची. आणि आपल्याला आता निवडायची कशी, आता हे बघा इथे मी घेतलेली आहे भाजी, अजून धुतलेली नाही आहे बरं का. ती आपल्याला अशी बघा नाही तोडायची बरं का, तुम्हाला दाखवते. अशी तुम्ही तोडत बसाल ना तर जास्त वेळ लागतो, अशी नाही तोडायची आपल्याला. हे बघा, आणि तिला कसं तोडायचं आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असंच वेल धरायचं आणि हे बघा हे असं ओढून घ्यायचं फक्त आपल्याला या पद्धतीने. हे बघा, आता परत दाखवते. इथून आहे ना आपल्याला असं हे बघा पकडायचं आणि खाली काहीतरी ठेवा भांडं, या पद्धतीने असं ओढून घ्यायचं. आता ह्या आपल्याला काड्या जास्त निबर असतात काही काही, त्या नाही घ्यायच्या, कोवळ्या कोवळ्याच घ्यायच्या. सगळी भाजी ह्या पद्धतीने बघा मी छान अशी निवडून घेतलेली आहे किंवा मग ते मोहर काढून घेतलेलं आहे आणि कोवळ्याच आहे, जास्त पण निबर नाही. चला आता भाजी कशी करायची ते सांगते, अगदी सोपी पद्धत आहे. आता आम्ही गावाकडे गेलो ना तर नेहमीच ही भाजी ना आमच्या आजूबाजूला पण भरपूर हे झाडं आहे तिचे, करत असतो, आणत असतो आणि भाजी बनवत असतो. पण ही इकडे मला भेटली ना मग मी घेऊन आली. आता ही भाजी बघा काय करायची, पाणी ठेवायचं कढईमध्ये आणि आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटं आहे ना पाण्यामधून ही भाजी आहे ना अशी खालीवर करून घ्यायची आहे या पद्धतीने.
आणि एवढी छान लागते ही भाजी, आवर्जून तुम्ही खा. आयुर्वेदिक आहे, औषधी पण आहे, गुणकारी पण आहे, सगळे गुण असतात या भाजीमध्ये. चाईचा मोहर म्हणतात याला. तुम्ही कुठे पण असं मार्केटमध्ये गेले ना, याचे असे वाटे पण मांडलेले असतात, तर मग वाटा घ्यायचा किंवा मग मोठे मोठे गंज असतात, मेन मार्केटमध्ये पण असते, कुठे पण असते विकायला. आणि चला आता इथे ना बघा 2-3 मिनटं छान ती भाजी ना गरम पाण्यामध्ये करून घेतलेली आहे आणि जास्त शिजवायची नाही आपल्याला. आता इथे ना मी बघा पुरणाची चाळणी घेतलेली आहे. म्हणजे का पुरणाची चाळणी घेतली, कारण का हा मोहर एकदम बारीक आहे, तो असाच दुसऱ्या चाळणीमध्ये कशात मग येरीच तो असा पाण्याबरोबर जाईल निघून, म्हणून बघा खाली एक भांडं ठेवलं आणि वरून आहे ना हीच पुरणाची चाळणी ठेवली. आणि आपल्याला आता ह्या चाळणीवर ही भाजी ओतून घ्यायची आहे, बघू शकता. चला आता हे बघा, हे पाणी ना आपल्याला टाकून द्यायचं, हे काही घ्यायचं नाही आणि आपल्याला ह्या भाजीमध्ये अजिबात पाणी नाही घालायचं. चला तीच कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता ह्या भाजीला ना तेल पण अगदी थोडंच घालायचं असतं बरं का, अजिबात जास्त तेल वापरायचं नाही. आता जुने लोक तर अजिबात त्याच्यामध्ये तेल वापरत नव्हते, आमच्या घरी पण माझ्या सासूबाई करायचे ना, तेल अजिबात टाकत नव्हत्या. चला इथे बघा थोडंसं जिरं मोहरी घातलेली आहे. आणि इथे ना मी ना 2 हिरव्या मिरच्या आणि लसूण तो खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे, तो घालून घेतला. आणि आता कच्चेपणा जाईपर्यंत आपण आहे ना थोडासा तळून घेऊ. आणि चला आता इथे ना कांदा घालून घ्यायचा आहे. आता इथे एवढंच इतकंच घालता बरं का, त्याच्यात जास्त पण घालत नाही. आता मी घातली हिरवी मिरची, तुम्ही फक्त लाल मिरची पावडर घातली तरी पण चालते. आता पहिले लोक तर फक्त ही भाजी धुवून आणि अशीच टाकायची, मीठ पण घालून घेतलं, धुवून घ्यायची आणि अशीच कढईमध्ये घालायची आणि वरून मीठ मिरची टाकायची आणि झाकून ठेवायची, बिगर तेलाचीच करायची पहिले असं. आता इथे थोडासा कांदा बाजूला करून घेतला आणि इथे थोडीशी हळद घालते आणि अगदी थोडीशी लाल मिरची पावडर, कारण का मी पहिले 2च हिरव्या मिरच्या घातल्या आहे. हे बघा, चला इतकंच घालायचं आहे आपल्याला, काहीच नाही घालायचं. आणि झटपट होते पण मग कसं आहे, आणि ह्या रानभाज्या आहे ना त्याच्यामध्ये ना आपल्याला जास्त मसाले वगैरे काहीच ॲड करायचे नाही, काहीच नाही घालायचे, अशाच छान लागतात ह्या भाज्या. आणि आवर्जून तुम्हाला कुठे दिसली तर तुम्ही आणा आणि खरंच ही भाजी खा, चांगली असते आपल्या शरीरासाठी पण. आता अशा आपल्याला भाज्या भेटत नाही शक्यतो, पण मग ह्या भाज्या खाल्ल्याच पाहिजे. आता कोणत्याही पालेभाज्या आहे ना, प्रत्येक भाजीवर आहे ना असं काही ना काही औषधं मारलेली असतात, त्याच्यामुळे आहे ना ह्या अशा रानभाज्या खायच्या शक्यतो जास्त करून, कारण का आपल्या शरीराला पण गरज आहे रानभाजीची पण.
आता काय घ्यायचं आणि काय नाही असं होतं ना, प्रत्येक भाजीवर औषधं मारलेले असतात. चला इथे पाणी नाही टाकायचं, 2-3 मिनटं झाकण ठेवलं, परत हे बघा मिक्स करून घेतली. हे बघा आणि इथे बघा परत 2-3 मिनटं झाकण ठेवलं. अगदी झटपट होते, काहीच वेळ नाही लागत. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खा, बाजरीच्या भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, पण मग खरंच अप्रतिम लागते ही भाजी. चला इथे भाजी आपली मस्त छान अशी झालेली आहे. पाणी नाही टाकायचं, वाफेवरच होऊन जाते, अगदी 5 ते 7 मिनिटातच होते. हे बघा छान झालेली आहे. चला आता गरम गरम आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता इथे ना फक्त मी 5 ते 7 मिनिटामध्येच भाजी ही ना करून घेतलेली आहे. फक्त 2-2 मिनिटाला झाकण ठेवलं आणि भाजी शिजवून घेतलेली आहे. हे बघा तुम्हाला टोमॅटो टाकायचं तर टाकू शकता. चला कशी वाटली रानभाजी? धन्यवाद सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल.